ओम ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावतीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. गुरुने शिष्याला, पालकांनी मुलाला, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, विद्यापीठामध्ये कोणीही कोणाला जर उपदेश करू शकत असेल तर तो तत्त्वम असि या पद्धतीने केलेला असावा. तत्त्वम असि हे ब्रह्मवाक्य, वेदांचं सार चार ब्रह्मवाक्यांमध्ये एकत्रितपणे प्रस्तुत केलेलं आहे. पहिला प्रज्ञानम ब्रह्म. ब्रह्म म्हणजेच प्रज्ञा, म्हणजे जाणीव, ती जाण, ती विशुद्ध जाणीव की ज्यामुळे तुमच्या इतर सर्व जाणीवा निर्माण होतात. जसा सूर्य स्वयंप्रकाशित आहे, त्याच्यापासून इतर ग्रहांना ऊर्जा मिळते आणि इतर ग्रह ऊर्जित होतात. चंद्र होतो, पृथ्वी होतो, सर्व होतात. तसंच ब्रह्म ही मूळ जाण आहे, त्या जाणीवेमुळे इतर सर्व जाणीवा निर्माण होतात. सर्व गोष्टींचं, वस्तूंचं, जीवांचं, ग्रह, तारे असे कित्येक ब्रह्मांड आहेत, या सर्वांचं मूळ ब्रह्म आहे. त्यानंतर दुसरं ब्रह्मवाक्य तत्त्वम असि.
तत् म्हणजे ते ब्रह्म आणि त्वम म्हणजे तुमच्यामध्ये असलेला त्या ब्रह्माचा अंश, ज्याला आत्मतत्व म्हणतात, तो एकच आहे. असी एकच आहे. तत्त्वम असी एकच आहे. ते कोणी वेगळं वेगळं नाही, एकच आहे. म्हणजे हा उपदेश तुम्हाला द्वैतवादापासून ते ब्रह्म आणि मी, ते मी, या द्वैतवादापासून तुम्हाला अद्वैतवादापर्यंत, एकाच ब्रह्मापर्यंत घेऊन जातो. म्हणून याला उपदेश वाक्य म्हणतात. हा सर्वोच्च प्रतीचा उपदेश आहे. तुम्ही जगात भगवद्गीतेमध्ये दिलेल्या पद्धतीचा जर उपयोग केला तर नक्कीच कोणत्याही क्षेत्रामध्ये उपयोग होईल. तत्त्वम असी, ते एकच आहे. त्यानंतर अयम आत्म ब्रह्म, मीच आत्मा आहे आणि मीच ब्रह्म आहे. तत्त्वम असी हा उपदेश प्राप्त केल्यानंतर तो उपदेश मननाद्वारे छोटे छोटे एक्सपेरिमेंट करून साधक तो उपदेश स्वतःमध्ये मुरवतो आणि त्याला कळतं अयम आत्म ब्रह्म, मीच आत्मा आहे आणि मीच ब्रह्म आहे. थोडक्यात त्या परमात्मा परमेश्वराची जाण त्याच्यामध्ये निर्माण होते, त्या आत्म्याची, त्या परमात्म्याची जाण त्याच्यामध्ये निर्माण होते. त्यानंतर चौथं सर्वोच्च ब्रह्मवार्य, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. अयम आत्म ब्रह्म, मीच आत्मा आहे, ब्रह्म आहे. म्हणजे मीच ब्रह्मामध्ये विलीन झालेलो आहे आणि मीच ब्रह्म आहे. अयम आत्म अयम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. कारण तेच ब्रह्म सर्वत्र आहे, त्याच्याशिवाय काहीही अस्तित्वात नाही. अशा चार स्टेजेसमध्ये ब्रह्मज्ञान वेदांनी दिलेलं आहे. हेच ज्ञान तत्वमसी या दुसऱ्या वाक्यावर उपदेश म्हणून भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. म्हणजे थोडक्यात भगवंतांनी मानवतेला दिलंय. प्रथम त्वम, 1 ते 6 अध्याय त्वम म्हणजे तुमच्यामधील आत्मतत्व जाणा, तुमच्यामधील त्या परमात्मा परमेश्वराचा पांडुरंगाचा अंश जाणा, तो पांडुरंग जाणा, तो तुमच्यामध्येच आहे. त्यासाठी तुम्हाला तीर्थक्षेत्राला जायला पाहिजे, मंदिरात जायला पाहिजे, प्रवचनाला जायला पाहिजे, असं काही आवश्यकता नाही. तो तुमच्यातच आहे, तो तुम्ही स्वतःहून जाणार.
त्याच्यासाठी तुम्हाला गुरुच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. गुरु केवळ तुम्हाला ज्ञान देऊ शकतो, पण ते ज्ञान आत्मसात करणे, मनन करणे, चिंतन करणे आणि ते आपलंसं करणे आणि त्याचा उपयोग जगात करणे हे तुमचं तुम्हालाच करायचं. म्हणून पहिल्या 6 अध्यायामध्ये तुम्ही अंतस्थ आत्म्याचं ज्ञान प्राप्त केल्यावर 7वा अध्याय दिला ज्ञान विज्ञान योग. प्राप्त ज्ञान विज्ञानामध्ये, विद्वत्तेमध्ये, शहाणपणामध्ये, अकलेमध्ये रूपांतरित करा, त्याची पद्धत स्पष्ट केलेली आहे. त्यानंतर 8वा अध्याय अक्षर ब्रह्मयोग. ते ज्ञान जे विज्ञानामध्ये रूपांतरित झालेलं आहे, तुम्हाला अक्कल आली, शहाणपण आलेलं आहे, पण वापरायचं कशासाठी? अक्षर ब्रह्मयोग. म्हणून भगवंतांनी ते अक्षर ब्रह्म तो उद्देश ज्याच्यासाठी तुम्ही तुमचं ज्ञान, विज्ञान, अक्कल, हुशारी उपयोगात आणा, ते स्पष्ट केले. ते ब्रह्म अक्षर आहे, अविनाशी आहे. अक्षर म्हणजे ज्याचा नाश होतो तो अक्षर म्हणजे विनाशी, अविनाशी, त्याचा कधीही नाश होत नाही. तो उपदेश स्पष्ट केलेला आहे. आणि 9वा अध्याय राजविद्या राजगुह्य योग. राजगुह्य म्हणजे सर्वोच्च रहस्य, सर्वात मोठं रहस्य. आणि राजविद्या म्हणजे तिथपर्यंत, त्या मोठ्या रहस्यापर्यंत पोचण्यासाठीची विद्या, ज्याला ब्रह्मविद्या म्हणतात. कारण सर्वोच्च रहस्य काय? ब्रह्म, जे सर्वत्र आहे, सर्वकालीन आहे. असं कोणतंही ठिकाण नाही जिथे ब्रह्म नाही, असं कोणतीही वस्तू नाही, जीव नाही ज्याच्यामध्ये ब्रह्म नाही. सदा सर्व काळ, युगोनयुगे सर्वत्र अस्तित्वात आहे. तरी सुद्धा आपल्याला सर्व काही इतर गोष्टी दिसतात, पण ब्रह्म दिसत नाही, देव दिसत नाही. या अर्थाने भगवंतांनी त्याला सर्वोच्च रहस्य म्हटलेलं आहे. सर्वत्र आहे तरी आपल्याला कळत नाही, म्हणून सर्वोच्च. आणि त्याला जाणण्याची विद्या राजविद्या म्हणजे ब्रह्मविद्या, ब्रह्म जाणण्याची विद्या ब्रह्मविद्या. म्हणून प्रथम सर्वोच्च रहस्य काय हे स्पष्ट केलेलं आहे ब्रह्म, आणि नंतर तिथपर्यंत जाण्यासाठीचं ज्ञान स्पष्ट केलंय राजविद्या राज्यगुह्य या अध्यायामध्ये. त्यानंतर हा 10वा अध्याय जो आपण आता अभ्यासतोय, विभूती योग. भगवंतांनी अर्जुनाला ब्रह्म समजून सांगितलं, ब्रह्मापर्यंत पोहोचण्याची विद्या दिली.
जे ध्येय 8वा अध्यायात दिलंय अक्षर ब्रह्म, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी विद्या प्रदान केली. आणि मग 10वा अध्याय, अर्जुनाला ती विद्या कळली, ते रहस्य कळलं, परंतु त्याला शोधायचं कुठे? म्हणून भगवंत 10व्या अध्यायामध्ये विभूती योग देतात. अर्जुनाच्या मनात प्रश्न पडतो, ब्रह्म कुठे बघू मी? सर्वत्र ब्रह्म आहे. इथे बघू, तिथे बघू, या देवामध्ये बघू, त्या वस्तूमध्ये बघू, ग्रहामध्ये बघू, ताऱ्यामध्ये बघू, नक्की बघू कुठे? म्हणून अर्जुन भगवंतांना सांगतात, भगवंत तुम्ही मला सांगा ब्रह्म कुठे कुठे, जेणेकरून ते मी जाणेल, त्याचं चिंतन करेल, मनन करेल, स्वतःमध्ये बिंबवेल आणि ब्रह्मापर्यंत पोहोचेल. मला ब्रह्माची व्यक्त स्वरूपे सांगा, जे मी पाहू शकतो, ज्यांना मी जाणू शकतो. मग भगवंत 10व्या अध्यायामध्ये विभूती योग, जे ब्रह्म कुठे कुठे आहे ते स्पष्ट करतात. प्राप्त ज्ञान, तुम्हाला जर ध्येय कळलं ब्रह्मापर्यंत पोहोचणे, हे ध्येय जाणून घ्या आणि मग त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी त्या सर्वोच्च रहस्यापर्यंत, का? कारण सर्वत्र आहे तरी जाणत नाही, पोहोचण्यासाठीची राजविद्या ब्रह्मविद्या प्राप्त करा. आणि ती प्राप्त झाल्यानंतर भगवंतांनी दिलेल्या विभूती योगामध्ये ज्या विभूती आहेत, ब्रह्माचे जे व्यक्त स्वरूप आहेत, त्यांना जाणण्याचा प्रयत्न करा. भगवंतांनी अर्जुनाला ब्रह्ममय होण्यासाठी, ब्रह्म जाणण्यासाठी प्रथम ब्रह्माचा स्वभाव जाणण्यासाठी उद्युक्त केलेलं आहे. सांगितलं की तुला त्याला जाणायचं आहे ना ब्रह्माला, आधी ब्रह्माचा स्वभाव जाण, ब्रह्म आहे कसं, ते कसं दिसतं. ब्रह्म सर्वत्र आहे, परिपूर्ण आहे. आपण अव्यक्त ब्रह्म पाहू शकत नाही, पण व्यक्त ब्रह्म तर पाहू शकतो. म्हणून आधी व्यक्त स्वरूपामध्ये जिथे जिथे ब्रह्म दिसतं ते जाण आणि स्वतःच्या अकलेचा, हुशारीचा उपयोग कर आणि ते ब्रह्म जाणून त्याच्यामध्ये त्याच्याशी एकरूप हो, त्याच्याशी तद्रूप हो, ब्रह्ममय हो.
या जगामध्ये व्यक्त स्वरूपातील ब्रह्म जाण. मग पुढच्या विभागामध्ये भगवंत स्पष्ट करतात ब्रह्म जगाला कशा प्रकारे व्याप्त आणि ते व्यापून तुम्ही ते व्यापलेलं ब्रह्म कसं जाणार हे स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात ब्रह्मापासूनच सर्व निर्माण होतं. सर्व गोष्टीचं मूळ स्रोत, मूळ सोर्स, ओरिजिनल सोर्स ब्रह्म आहे. जे काही तुम्हाला दिसतं, जे काही तुम्ही जाणता, जे काही अनुभवता, जे काही उपभोगता, जे काही देता, ते सर्व ब्रह्मच आहे. ते सर्व ब्रह्म सोडून काहीही नाही. तुम्ही सुद्धा ब्रह्म आहात. तुमचे आप्तेष्ट तसेच तुमचे शत्रू सुद्धा ब्रह्म आहे. प्रत्येकामध्ये तेच ब्रह्म आहे जे तुमच्यामध्ये. मग तुमच्यात आणि त्यांच्यात फरक का? वासनांमुळे निर्मित राग, द्वेष आणि रूप, रूपे वेगळे वेगळे आहेत, पण आहे तो ब्रह्म एकच आहे. एकाच ब्रह्माची वेगळी वेगळी रूपे आहेत. वेगळ्या वेगळ्या संयोगामुळे, वेगळ्या वेगळ्या ते ब्रह्माच्या घटकांच्या वेगळ्या वेगळ्या प्रमाणातील वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या एकमेकाशी झालेल्या संयोगामुळे निर्माण झालेल्या वेगळ्या वेगळ्या घटक. थोडं कठीण वाटेल. साधं उदाहरण घेऊया. हायड्रोजन आणि कार्बन हे हायड्रोकार्बन आहेत. त्याच्यापासून सर्व फ्युएल तयार होतात. गॅस तयार होतो, पेट्रोल तयार होतं, डिझेल तयार होतं. हायड्रोजन आणि ऑक्सिजन, हायड्रोजन स्फोटक आहे आणि ऑक्सिजन स्फोटाला सहाय्य करतो. हे दोन्ही एकत्र आल्यामुळे पाणी निर्माण होतं, H2O. परंतु पाणी हे स्फोटकही नाही आणि त्याला सहाय्य करणारही नाही, उलट त्याला क्षमवणार आहे. बघा, अद्भुत. अशा या ब्रह्माच्या अद्भुत विभूती आहेत.
हायड्रोजनही ब्रह्मच आहे, कार्बनही ब्रह्मच आहे, ऑक्सिजनही ब्रह्मच आहे, सर्वच ब्रह्म आहे. पण याच्या संयोगापासून निर्माण होणारं पाणी म्हणा किंवा इंधने म्हणा किंवा कोळसा म्हणा, हिरे म्हणा, सोनं म्हणा, काहीही म्हणा, ती केवळ या वेगळ्या वेगळ्या घटकांची वेगवेगळ्या प्रमाणात एकत्रित आल्यामुळे निर्माण झालेल्या नवीन विभूती आहेत. भगवंत पुढच्या विभागात म्हणतात 1938 श्लोकांच्या, मी कुठे कुठे अस्तित्वात आहे हे स्पष्ट करतो. अर्जुन भगवंतांना विनंती करतो, भगवंता तुम्ही कुठे कुठे कोणत्या कोणत्या स्वरूपात आहात ते मला स्पष्ट करा, कारण तुम्ही ब्रह्मावतार आहात, तुम्ही स्वतः ब्रह्म आहात, मी तुम्हाला ओळखतो, मग तुम्हीच सांगा की तुम्ही कोणत्या कोणत्या स्वरूपात कुठे कुठे, म्हणजे जेणेकरून तुमच्या स्वरूपातील ब्रह्म मी जाणेन आणि ब्रह्मापर्यंत पोहोचेन. आणि ह्या विभूती इतक्या शुद्ध आणि चांगल्या आहेत, हे कितीही ऐकल्या, याच्या कथा कितीही ऐकल्या तरी आपण तृप्त होत नाही, कारण अजून अजून जाणावंसं वाटतं, ब्रह्माचं स्वरूप जाणावंसं वाटतं, त्याला ओळखावंसं वाटतं. एक साधं उदाहरण सांगतो. आपण वर्तमानपत्रातील बातम्या वाचतो, एकदा बातम्या वाचल्या, एकदा वर्तमानपत्र वाचलं की परत ती वाचायची इच्छा होते का? क्वचितच, किंवा होतच नाही. तसंच एखादा सिनेमा पाहिला, परत परत पाहायची इच्छा होते का? क्वचितच. काही वेळाने कंटाळता तुम्ही, 2-4 वेळा बघाल कंटाळून जात. परंतु आध्यात्मिक ज्ञान, आध्यात्मिक पूजा एकदा का तुम्हाला गोडी निर्माण झाली, तुम्हाला सत्य कळलं, प्रज्ञानम ब्रह्म, ते ब्रह्म कळलं, मग तुम्ही त्याच्या मार्गावर लागल्यावर, आध्यात्मिक मार्गावर लागल्यावर तुम्हाला कंटाळा येतच नाही, तुम्हाला बोर होतच नाही, त्याच्यापासून आनंदच निर्माण होतो. जसजसं तुमचं ज्ञान वाढत जातं तसतसं तुमचा आनंद वाढत जातो, तुमचं सुख वाढत जातं. कारण दुःख होत नाही का? दुःख का होतं? कारण आपण अपेक्षा करतो बाहेरच्या जगापासून, अयोग्य अपेक्षा, योग्य अपेक्षा करत नाही, त्यामुळे ती पूर्ण होत नाही. अपेक्षा पूर्ण नाही झालं, दुःख निर्माण होतं. अपेक्षाच ठेवली नाही, जे मिळालं ते बोनस असं समजून जर आपण वागलं तर दुःख कशाला होईल?
दुःख होणारच नाही. आध्यात्मिक मार्ग तुम्हाला हळूहळू आनंद देतो आणि एकदा तुम्ही त्याच्या मार्गावर लागलात की तुम्हाला बोर होत नाही, तुम्हाला कंटाळा येत नाही, तुम्हाला जगाचाही कंटाळा येत नाही, कशाचाही कंटाळा येत नाही. तुम्ही केवळ योग्य कर्म करता. योग्य कर्माचं फळ पुण्य आहे, अयोग्य कर्माचं फळ पाप आहे. पाप आणि पुण्य हे फळ आहे, हे कर्म नाही. योग्य कर्म असेल पुण्य निर्माण होतं, अयोग्य कर्म असेल पाप निर्माण होतं. तुम्ही आध्यात्मिक मार्गावर मार्गक्रमण करताना योग्य कर्म करता, पुण्य कर्म करता, पुण्य प्राप्त करता, त्यामुळे तुमच्या वासना कमी कमी होत जातात आणि शेवटी नष्ट होतात. तुम्ही कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग या तिन्ही योगांचं आचरण करत शेवटी संन्यासी बनता, त्यागी बनता, हे जगापासून अलिप्त होता. कसं? जसं सूर्यावरती हे संपूर्ण पृथ्वीमधील जीवसृष्टी अवलंबून आहे. सूर्य ऊर्जा देतं, त्याच्यावर ही जीवसृष्टी चालते, परंतु सूर्य ऊर्जा पार्शली देत नाही, इम्पार्शली देते. सूर्य असं म्हणत नाही की बाबा हा माझा भक्त आहे, मी याला जास्त ऊर्जा देतो, हा माझा तिरस्कार करतो, याला कमी ऊर्जा करतो. नाही, सूर्य त्याचं कर्म करतो, निस्वार्थ कर्म, साक्षी भावाने कर्म करतो. त्याचा उपयोग तुम्ही कसा करायचा हा तुमच्यावर अवलंबून आहे. तसं आत्मतत्व केवळ तुम्हाला तुमच्यामध्ये चैतन्य निर्माण करण्यासाठी आहे. तुमच्यामध्ये चैतन्य निर्माण करतं. ते चैतन्य तुमच्या शरीर, मन आणि बुद्धीचा उपयोग कसं करतं हे तुमच्या वासनांवर अवलंबून आहे. जशा तुमच्या वासना तसे तुमचे विचार, तशा तुमच्या भावभावना, तसं तुमचं आचरण. As you think so you become. इतकं सोपं गणित आहे. Think good, be good. Think bad, suffer. जगाचा मंत्रच आहे. कर्म करणं आवश्यक आहे तर योग्यच कर्म करा ना. अयोग्य कर्म केलं तर दुःख होईल, परत ते करेक्ट करण्यासाठी परत परत कर्म करावं लागतील. त्यापेक्षा अयोग्य कर्मच करू नका, त्यामुळे दुःखच होणार नाही. योग्यच कर्म करा, सुखच प्राप्त होईल, आनंदच प्राप्त होईल.
आध्यात्मिक मार्ग हा तुम्हाला सुख देतो, दुःख देत नाही. भगवंतांनी तिसऱ्या विभागामध्ये ब्रह्माचे व्यक्त स्वरूप स्पष्ट केलेलं आहे आणि भगवंत व्यक्त स्वरूपामध्ये सर्वोच्च क्वालिटीचं जे व्यक्त स्वरूप आहे त्या जातीतलं तो मी आहे असं म्हणतात. उदाहरणार्थ अश्वांमध्ये उच्च श्रवस मी आहे आणि हत्ती यांच्यामध्ये ऐरावत मी आहे असं म्हणतात. का? कारण ते त्या त्या प्राण्यांमध्ये श्रेष्ठ आहेत. असं विष्णू पुराणामध्ये दिलेलं आहे की समुद्रमंथनामध्ये वासुकी नावाच्या सर्पाचा दोरी म्हणून उपयोग करण्यात आला आणि समुद्रमंथन केलं देव आणि दानवांनी. प्रथम विष निर्माण झालं, काय करणार? त्यामुळे ते विष शंकराला प्राशन करायला सांगितलं, महादेवाने प्राशन केलं, त्यानंतर अमृत आलं. आहे आख्यायिका, बऱ्याच लोकांना माहिती, वाचा. त्या समुद्र मंथनामध्ये अनेक दिव्य गोष्टी निर्माण झाल्या. भगवंत म्हणतात त्या दिव्य गोष्टी मी आहे. का? कारण सर्वसामान्य माणसाला जर तुम्ही साधारण गोष्ट सांगितली तर त्याला तितकीशी पटत नाही, पण एखादी जर आउटस्टँडिंग गोष्ट त्याला जर सांगितली उदाहरण म्हणून तर ती त्याला पटते. म्हणून भगवंत प्रत्येक गोष्टीत म्हणतात की मी आहे, मी सर्वोत्कृष्ट आहे, मी सर्वोच्च आहे. नागांमध्ये शेषनाग मी आहे, सर्पांमध्ये वासुकी मी आहे, पर्वतांमध्ये हिमालय पर्वत मी आहे. तो या 18 श्लोकांमध्ये तेच दिलेलं आहे, कुठे कुठे आहे. आणि शेवटी भगवंत म्हणतात, हे सर्व सांगितल्यानंतर भगवंत शेवटी म्हणतात अर्जुनाला, ह्या सर्व माझ्या थोड्याशा काही विभूती आहेत, माझ्या विभूती अनंत आहेत. हे जगामध्ये मी अनंत स्वरूपामध्ये ते स्पष्ट करणे शक्य नाही, पण त्यातल्या त्यात तुला समजतील आणि सोप्या वाटतील अशा विभूती मी तुला दिलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. आणि शेवटी भगवंत म्हणतात अर्जुनाला, अर्जुना तू काय करशील हे वेगळ्या वेगळ्या ठिकाणचं विभूतीचं ज्ञान प्राप्त करून? हा तर केवळ माझ्या अस्तित्वाचा अंश आहे, मी सर्वव्यापी आहे, सर्वत्र आहे.
तसं पाहिलं तर अर्जुन जेव्हा भगवंतांना विनंती करतो तुमच्या विभूती सांगा, तेव्हाच कळतं की अर्जुनाला भगवंताचं खरं स्वरूप निर्गुण निराकार अविनाशी हे कळलेलंच नाही. पण जर ते कळलं असतं तर त्याने व्यक्त स्वरूप दाखवा हे सांगितलंच नसतं. या सत्याची अर्जुनाला जाण निर्माण व्हावी म्हणून भगवंत शेवटी म्हणतात, बघ तुला एवढ्या विभूती दिल्या सांगितलेल्या आहेत, परंतु हा तर केवळ माझा अंश आहे. अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला व्यक्त स्वरूपातील ब्रह्माचं ज्ञान देतात. अर्जुनाला कळतं, पण अर्जुन कुठे कुठे काय काय जाणून घेणार? सागर जाणून घेणार, वायू जाणून घेणार, सूर्य जाणून घेणार, काय जाणून घेणार? तसं एक एक गोष्टीतील ब्रह्म जाणायचं म्हटलं तर कित्येक दिवस लागतील, कित्येक वर्ष लागतील, किती जन्म लागतील हेही माहिती नाही. पण भगवंत सांगतात, अरे बाबा या व्यक्त स्वरूपांमध्ये कुठे पाहतो, मूळ स्वरूप जाण. पण भगवंत डायरेक्ट सांगत नाही, ते फक्त एवढं सांगतात की हा तर माझा अंश आहे, जेणेकरून अर्जुन विचार करेल आणि अर्जुन म्हणेल की मला भगवंता इतकं कुठे शोधू मी तुम्हाला, त्यापेक्षा मला एका स्वरूपामध्ये दर्शन द्या. अर्जुन तीच विनंती पुढच्या अध्यायाच्या सुरुवातीला करतो. पुढचा अध्याय विश्वरूप दर्शन योग. अर्जुन भगवंतांना म्हणतो, भगवंता तुम्ही मला एकाच स्वरूपामध्ये दर्शन द्या, जेणेकरून मी त्याला जाणेल आणि त्याच्यापर्यंत पोहोचेल. कुठे कुठे फिरू. तशीच आपली स्थिती असते. आपल्याला ज्ञान कळतं, आपल्याला कळतं आपल्याला काय पाहिजे, पण मार्ग खूप असतात ना. मग मी साहजिकच गोंधळ उडतो, या मार्गाने जाऊ, या मार्गाने जाऊ, या मार्गाने जाऊ, या मार्गाने जाऊ. या विविध मार्गांमध्ये हायवे आपण विसरून जातो, कारण त्याचा एंट्रन्स कुठेतरी कोपऱ्यातून निघालेला असतो. म्हणून जर गुरुचं मार्गदर्शन असेल, तुम्हाला जर ब्रह्मज्ञान प्राप्त असेल आणि तुम्ही ते तुमच्यामध्ये मुरवलं असेल, तर कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला ब्रह्म दिसतं. तुम्हाला तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही, तुम्हाला सागर पाहायची गरज नाही, तुम्हाला हिमालय पाहायला जायची गरज नाही. साधं केळाचं साल सोला बघा किती परफेक्ट पॅकेजिंग आहे. होतं का खराब? थोडंसं उघडं ठेवलं लगेच खराब होतं. फुलं बघा, फुल कळीतून फुल आपोआप निर्माण होतं. तुम्ही किती प्रयत्न केला तरी कळीतून फुल निर्माण करू शकत नाही आणि फुलातून फळ निर्माण करू शकत नाही. जेव्हा त्याची जी अवस्था येते आणि वेळ येते तेव्हा निसर्गतः ते कळतं. थोडक्यात तुम्ही जगात काहीही करू शकत नाही, हे सत्य. तरी सुद्धा आपण म्हणतो मी करतो, मी केलं, माझं माझं माझं. Who are you?
भगवंत हे स्पष्ट करतात, जेणेकरून अर्जुन जाण्याचा प्रयत्न करेल ब्रह्म कुठे आहे, काय आहे, किती प्रमाणात आहे. शेवटी त्याच्या लक्षात येईल, अरे मला तर कळतच नाही. बघा सागर, एक उदाहरण, किती सागर पाहाल तुम्ही, सागरातून प्रवास करा तरी तुम्हाला काय कळेल सागर? तुम्ही सागराच्या तळाला गेला, कोणालाच माहिती नाही तळ किती खोल आहे, तळात काय. तसं आकाश, आकाश कुठे काय कोणालाच माहिती नाही. प्रत्येक जण आपला मर्यादित अनुभव घेतो आणि तो अनुभव वर्णन करतो आणि तसं आकाश आहे असं म्हणतो. पण आकाश एकत्रितपणे तुम्ही बाहेर जाऊन पाहू शकाल अशी तुमची लायकी आहे का? तसंच ब्रह्म तुम्ही एकत्रितपणे पाहू शकाल ही तुमची लायकी आहे. ब्रह्म कुठे आहे ते तुम्ही पाहू शकाल हे तुम्हाला ज्ञान आहे का? ब्रह्मज्ञान आहे का? ते जेव्हा तुम्ही प्राप्त कराल तेव्हा तुम्हाला विभूती कळते. हरिओम.